मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भात गावोगावी आणि जिल्हे जिल्हे एक सर्वे चालला आहे आणि त्या सर्वेची अचूक माहिती तुम्हाला देता आली पाहिजे. त्यावेळेस सरकारला आपली स्थिती कळल, आपल्या अडचणी कळतील, आपल्या समस्या कळतील. या व्हिडिओला बनवण्यामागचं मागचं एकच कारण आहे, सर्वेमध्ये व्यवस्थित माहिती सरकारपर्यंत गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आरक्षण भेटलं पाहिजे. तुमचा छोटासा हा सहभाग आरक्षण भेटण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सर्वेची माहिती.
शिंदे
शिंदे कुठं असतात सर?
मी शहाजहानपूर, दगडी शहाजहानपूर,
दगडी शाळापाशी आणि दगडी शहाजहानपूर.
दगडी शहाजहानपूर.
काय लिहायचं आहे का तुम्हाला? काय काय प्रश्नांचे उत्तर द्यायचे त्याच्यात? शिक्षक आहेत का शाळेत?
हो. काय लाईव्ह केलं का?
हां, सांगा प्रश्नाचे उत्तर.
पूर्ण नाव सांगा.
शिंदे आर व्ही. चालतंय. आज सर्वे चालू आहे मराठा आरक्षणाचा, त्या संदर्भात सर आले आहेत, हे प्रश्न विचारणार. तर कशा रीतीने सर्वेचे उत्तर द्यायचे, तर काय प्रश्न असणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत, ते व्यवस्थित बघा. शिंदे साहेब काय काय प्रश्न विचारते तर ते मी पाहतो, जेणेकरून मला उत्तरं देता येतील. सांगा सर.
सांगा, नाव सांगा. राम रामू ना?
सगळ्यात पहिला प्रश्न आहे, नाव लिहून घेता येते ॲप्लिकेशनच्या माध्यमातून.
हां, भरपूर प्रश्न एकशे
एकशे ब्याऐंशी प्रश्न आहेत म्हणताय ते. दुसरा प्रश्न काय आहे?
जात.
जात
ह्याच्यामध्ये सुरुवातीला ऑदरमध्ये टाकायचं.
ऑदरमध्ये टाकायचं.
सुरुवातीचे ह्याच्यामध्ये.
हां, सगळ्यात सुरुवातीला ऑदरमध्ये टाकायचं आहे.
त्याच्यानंतर बघा आता ऑदरमध्ये आलं, इतर असल्यास जात, इथे इथं मार इथं मराठा टाकायचं.
इतर असल्यास जात मराठा.
ही प्रायमरी माहिती, बेसिक माहिती, मूलभूत माहिती.
प्रायमरी बेसिक
हां, पत्ता तुमचा काय झाला पत्ता?
at Mahinda Beed address टाकून घेतला आहे.
पिनकोड. बाकी दुर्गम भागात नाही, शहरात असल्यामुळे. आधार कार्ड आहे का?
हो, आधार कार्ड आहे का?
हो.
दुर्गम भागात आहेत का?
आधार कार्ड ऐच्छिक आहे, तुम्हाला द्यायचा असला नंबर तर देऊ शकता, नसला नाही आधार कार्डचा
मोबाईल नंबर. अच्छा अच्छा, आधार कार्डचा नंबर द्यायचा असला तर देऊ शकतो.
दे. हां, द्यायचं आहे.
हां, द्यायचा आहे ना.
हां, सांगा.
Seven six double zero राईट.
बरोबर.
तुम्ही मराठा आहात का?
हो.
आपण कुणबी मराठा कुणबी या- यापैकी आहात का?
मी कुणबी मराठा काहीच नाही त्याच्यातलं, कुणबी बी नाही आहे.
कुणबी बी नाही, कुणबी मराठा नाही आणि मराठा कुणबी पण नाही.
फक्त मराठा आहे.
ओके, यापैकी नाही.
हं.
या तीनपैकी तर नाही ना?
नाही नाही.
म्हणजे यापैकी.
व्हिडिओ व्यवस्थित यावा यासाठी साईट चेंज केली आहे शिंदे साहेबाची, जेणेकरून तुम्हाला सर्वांची सगळ्यांना माहिती मिळेल. हां, यानंतरचा प्रश्न आहे.
तुमच्याकडे मराठा कुणबी सर्टिफिकेट आहे का?
नाही आहे.
नाही.
माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं सर्टिफिकेट नसल्यामुळं नाही आहे.
ही बेसिक माहितीमध्ये एवढंच आहे.
हं.
सेव्ह करून टाकायचं.
सेव्ह.
आता कुटुंबा संब संदर्भात प्रश्न आहेत, ती माहिती घ्यायची आपल्याला.
हं.
घराचा प्रकार.
सिम्पल घर आहे, साधं एकदम.
साधं घर.
हं.
विटाचे घर.
नाही आहे.
विटाचे.
साधं घर असल्यामुळं साधी माहिती टाका त्याच्यावर.
मातीचे घर.
मातीचं घर.
ओके.
ओके.
तुम्ही जे सांगता ना ते स्वतःचे भाड्याचे?
भाड्याचं.
भाड्याचे.
हं.
सध्या राहत किती वर्षापासून इथं राहतात?
इथं जवळजवळ पाच वर्षापासून.
पंधरा वर्षापेक्षा कमी.
पंधरा वर्षापेक्षा कमी. हं.
तुमच्या गावाला जोडणारा रस्ता. आता हे
कच्चा रस्ता आहे, आपल्या गावाचा रस्ता. सगळी माहिती क्लिअर भरा, जेणेकरून सगळा डाटा क्लिअर केला पाहिजे.
तुम्ही तुम्ही सांगता ती माहिती भरतोय मी, माझ्या मनाने माहिती भरीत नाही.
चालतंय.
तुमचे परत सही घ्यायची मला त्याच्यावर, त्याचे स्कॅन करणार आहे.
चालतंय, काय अडचण नाही. तुम्ही जे प्रश्न विचारताल त्याची सगळी करेक्ट माहिती दिली जाईल.
हां. तुमच्या गावात दुसऱ्या गावाशी बारमाही रस्त्याने जोडले आहे का? पावसाळ्यात पावसाळ्यात गावाशी संपर्क तुटतो का?
बारा मैदान. तुटतो ना.
हं?
हो.
तुमच्या गावात नदी असल्यास दुसऱ्या गावाला जोडणारा पूल आहे का?
नाही आहे पूल.
नाही. कुटुंबाचा प्रकार विभक्त राहतात का संयुक्त कुटुंबात आहेत का विस्तारित कुटुंबात आहेत?
याचा अर्थ समजून सांगा, काय प्रश्न म्हणायचा आहे?
विभक्त कुटुंब म्हणजे वेगवेगळे, संयुक्त कुटुंब म्हणजे एकत्र.
वेगवेगळे. हं. तर एकत्र आहे.
मूळ गाव सांगा.
मूळ गाव महिंदा.
मैंदा.
हं.
तालुका?
बीड.
महाराष्ट्रात कधीपासून राहता? कायमचे रहिवासी?
कायमची परमनंट रहिवासी.
पारंपरिक व्यवसाय सांगा.
शेती.
सध्याचा व्यवसाय?
शेतीच.
सरकारी सेवेत आहे कुणी?
कुणीच नाही सरकारी सेवेत.
डॉक्टर, इंजिनियर, वकील आहेत का कोणी?
नाही, कोणी नाही आहे.
तुमच्या कुटुंबात सदस्यांनी वैद्यकीय, इंजिनिअरिंग यासारखे व्यावसायिक शिक्षण घेत नसल्यास काय कारण?
आर्थिक परिस्थिती.
तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सध्या खाजगी शैक्षणिक संस्थेत नोकरी करतो का?
नाही.
कुटुंब तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य लोकप्रतिनिधी आहे का?
लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार, खासदार का?
आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच.
सरपंच आहे ना. कुटुंबातील का?
हा.
नाही नाही, कुटुंबातलं कोणीच नाही.
ओके.
अशा प्रकारे शिंदे साहेब एक एक प्रश्न विचारता येतं. इथं मूलभूत माहिती, कुटुंब प्रश्न माहिती, आर्थिक माहिती, कुटुंबाची सामाजिक माहिती आणि कुटुंब आरोग्य एवढे टॉपिक आहेत यामध्ये.
आता आर्थिक आता आर्थिक माहितीमध्ये सांगा.
चालतंय ना. आर्थिक माहिती हा ऑप्शन आला आहे आता.
उत्पन्नाचे स्रोत.
मजुरी.
घराचे अंदाजे क्षेत्रफळ किती स्क्वेअर फूटचं तुमचं घर आहे?
ते तीनशे स्क्वेअर फूट असेल बघा.
तीनशे. तुमच्या घरात किती खोल्या आहेत?
तीन खोल्या आहेत.
ओके. तुमच्या घरातील मुख्य पेयजल, प्यायचं पाणी तुम्हाला स्रोत कोणता आहे?
पेयजलाचा स्रोत सार्वजनिक आहे.
सार्वजनिक नळ, बरोबर?
हां, सार्वजनिक नळ.
ओके. तुमच्या घरी पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यास पाण्याचे स्रोत किती अंतरावर आहे?
जवळजवळ तीन किलोमीटर आहे.
दोनपेक्षा अधिक. ओके.
दोनपेक्षा अधिक.
तुमच्या घरी पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यास बाहेरून पाणी आणण्याचे काम प्रामुख्याने कुटुंबातील कोणता सदस्य करतो?
आई करत असते.
महिला सदस्य.
महिला सदस्य करत असते.
स्वच्छता सुविधा. तुमच्या घरामध्ये शौचालय सुविधा आहे का?
नाही आहे.
नाही. तुमच्या घरात सदस्य शौचास कुठे जातात? उघड्यावर, इतर शुल्क देऊन सार्वजनिक, शुल्क न देता सार्वजनिक इमारतीमध्ये.
ते गावातली हगांदारी असते ना तिथं, उघड्यावरच टाका.
उघड्यावर म्हणा ना मग. ते तुम्हाला ऑप्शन सांगितलं ना मी.
काय अडचण नाही.
तुमच्या घरात स्नानगृह आहे का?
हो.
जर होय असल्यास कोणत्या प्रकारचे स्नानगृह आहे? कच्चे, पक्के, इतर.
कच्चे.
तुमच्या घरात स्वयंपाकाची स्वतंत्र खोली आहे का?
नाही.
स्वयंपाक कशावर करता? स्टोव, चूल, गॅस शेगडी, इलेक्ट्रिक चूल.
चुलीवर.
शेतजमीन तुमच्या मालकीची जमीन आहे का?
नाही.
नाही असल्या दुसऱ्या शेतावर बटाईने काम करता का?
हो.
शेतीकरता लागणारे पाणी कुठून घेता? पावसाचे, विहीर, बोरवेल.
पावसाचे.
शेतीला पाणी देण्यासाठी वीज किती तास उपलब्ध होते? एक ते तीन तास, चार ते सहा तास, सात ते नऊ, नऊपेक्षा जास्त.
एक ते तीन तास.
वीज कोणत्या वेळेत उपलब्ध होते? सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, दिवसभर.
कधी सकाळी असते, कधी संध्याकाळी असते.
कोणतं टाकायचं, सकाळ का सायंकाळ?
संध्याकाळी.
शेती मशागती करता तुमच्या मालकीची कोणती आणि किती साधने आहेत?
हं.
काय काय तुमच्याकडे? बैलगाडी, नांगर, ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, इतर.
नाही, काहीच नाही. दुसऱ्याकडनं आणावं लागतं भाड्याने.
आता ह्याच्यामध्ये तर तसा पर्याय नाही ना.
इतर टाका मग त्याच्यामध्ये.
इतरमध्ये परत घेते ते काहीतरी.
हं.
बैलजोडी करता बाहेरून. हां,
बैलजोडी नंबर काय असतो सर तो?
काय इंटर नंबर, बैलजोडी किती आहेत काय असं असं
जोडी किती? ती एकच आहे म्हणायचं मग.
नाही.
एक दुसऱ्याचं घेऊन करावं लागतं ना. हं.
बैलजोडी म्हणल्यावर सगळ्यात कमी आलं ना त्याच्यात.
हं, हं, हं.
काय आलं हे इतर, मग नांगर, ट्रॅक्टर, पेरणी यंत्र असं येतं आहे ना.
हं, हं, हं.
बैलजोडी आपली बेसिक आहे ना.
बेसिक आहे, बरोबर आहे. एक जोडी टाकली म्हणजे आपण एक बैल आहे, शेजारच्याचा एक घेऊन नांगरायचं.
शेतीपूरक व्यवसाय आहे का?
नाही आहे.
ओके. पिके लागवड. सध्या तुम्ही कोणत्या मुख्य पिकाची लागवड करीत आहात?
आता सध्या आपण लावतो तर कापूस लावतो तर. हं.
कापूस, एक कापूस. हां. कर्ज आणि आर्थिक बांधिलकी. हां, गेल्या पंधरा वर्षात तुम्ही कृषी कर्ज घेतले आहे का?
हं. कृषी कद्र कर्ज नाही घेतलं.
तुमच्यावर सध्या कोणतेही कर्ज आहे का?
आता सध्या नाही कर्ज.
आपल्याला कधी बँकेत कर्ज मिळू शकले नसल्यास कारण काय? आवश्यक कागदपत्र, बँकेच्या अटी पूर्तता करणे अवघड, तारण गहाण करता काही नाही.
ते तारण गहाण ठेवण्यासाठी काही नाही आहे, त्यामुळं कर्ज देत नाहीत ते.
पंधरा वर्षामध्ये तुम्ही कोणती स्थावर मालमत्ता विकत घेतली का?
नाही घेतली.
विकली का?
नाही विकली.
सरासरी उत्पन्न एकूण कुटुंबाचे एकूण उत्पन्न.
सरासरी दहा हजार उत्पन्न टाकलं आहे का?
नाही, एक त्याच्यात शेवटचा ऑप्शन आहे कमीत कमी एक लाखपेक्षा कमी.
एक लाखापेक्षा कमी. एक लाखापेक्षा कमी नाही आहे का?
नाही, त्याच्यात कमी नाही.
अच्छा, एक लाख रुपयेपर्यंत सार्वजनिक वरीच आहे.
तिथून वरीच आहेत ऑप्शन, वर येत ना.
बरं बरं.
तुम्हाला आयकर भरावा लागतो का?
नाही.
क्रिमिलेयर कॅटेगरीमध्ये येता का?
नाही येत.
<clears throat> तुम्ही कोणतीही बचत, सेविंग्स किंवा गुंतवणूक करता का?
नाही करत.
विमा संरक्षण कुटुंबातील आहे का?
नाही आहे.
दारिद्र्यरेषेखाली आहे का कुटुंब?
दारिद्र्य रेषेखाली आता कसं समजता येईल ते?
नाही, तुमच्याकडं कार्ड असेल तर समजा गावाकडं.
राशन कार्ड आहे का ते?
नाही नाही नाही, डी आर डीचं वेगळं कार्ड असतं ना.
हं. नाही, रा दारिद्र्य रेषेखाली येत नाही ते.
किंवा माहीत नसलं तर माहीत नाही म्हणून एक ऑप्शन आहे याच्यामध्ये बघा मग.
नाही.
काय येत नाही?
नाही. येत नाही दारिद्र्य रेषेखाली.
तुमच्याकडे कोणत्या रंगाचे रेशन कार्ड आहे?
आमच्याकडं माहिती नाही ते कोणत्या कलरचं ते.
तुम्ही शेत जमीन महामार्गात गेली का कशात? पुनर्वसन नाही.
कशातच नाही गेली.
घर?
नाही गेलं.
शेतमजुरी करते का? घरात कोणी शेतमजुरी करते का?
हो.
जर करत असल्यास सदस्याची संख्या, पुरुष किती पुरुष करतात, स्त्रिया किती करतात?
दोन पुरुष करतात, एक स्त्री करते.
तुमच्या घरात कोणी मजुरी करतात का बाहेर?
आमच्या शेतात करतो आम्ही, कधी कधी बाहेर पण जातो.
तुमच्या घरात कोणी इतर मजुरी करतं का?
इतर म्हणजे?
शेती सोडून म्हणा, शेती शेती मजुरी तर आलं वरी. आता इतर मजुरी म्हणजे बाहेर कुठं काही कुणाच्यामध्ये कामाला जाणं किंवा इतर दुसरीकडे मजुरीने.
हो हो. हां, दुसरीकडे जातोच ना कधी कधी.
आता मजुरी आपल्या ग्रामीण भागात मध्ये नाही का मजुरीने जात, तसा तसा प्रश्न आहे.
चालतं आहे, करतो
तुमच्या घरात कोणी इतर मजुरी <coughs> करतात का?
करतात.
काय द्यायचं? हो द्यायचं का?
हो.
जर हो असल्यास परत पुरुष स्त्रिया संख्या.
दोन.
स्त्रिया.
एक.
तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य रोजगार हमी योजनेवर का सध्या कार्यरत आहे का?
नाही.
स्त्रियांना मिळणारी मजुरी कशी असते? पुरुषाच्या समान, पुरुषापेक्षा कमी, जास्त?
पुरुषापेक्षा कमी.
कोणत्या रोजगार हमी कार्यरत नाही.
नाही.
घरामध्ये कोणताही सदस्य डबेवाल्याचे काम,
नाही करत.
माथाडी कामगार.
माथाडी कामगार म्हणजे काय? प्रश्न समजून सांगा बरं.
माथाडी कामगार म्हणजे हमाली काम
हमाली काम
करताय कोणी?
नाही.
तुमच्या कुटुंबात ऊसतोड कामगार
हो, आहेत.
किती आहेत सदस्य सांगा. महिला एक.
एक.
महिला, पुरुष एक.
एकच.
वीटभट्टी कामगार आहे का?
नाही.
दोन्ही भांडे करतात का दुसरीकडच्या कुणाचं?
नाही.
रखवालीचे चौकीदाराचे काम,
नाही.
गुरे ढोरे चारायला नेतात का कोणाची?
हो.
स्त्रियां कुटुंबातील स्त्रिया इतरांचे गुरे ढोरे चारायला नेण्याचे काम करतात का?
हो.
कुटुंबातील कोणत्या ऑटो रिक्षा चालक, टॅक्सी चालक आहे का?
नाही.
स्थलांतरित झाले आहे का कुटुंब?
नाही.
घरातील वस्तू सांगायचे. वीज कनेक्शन आहे का?
वीज कनेक्शन नाही.
नाही. Ceiling fan,
ceiling fan बी नाही.
एल पी जी, दुचाकी, रंगीत टी व्ही.
नाही. रंगीत टी व्ही पण नाही.
आता ह्याच्यामध्ये तर काहीच नाही. आणि हे तर द्यायचं आपल्याला एक कोणतं सांगा, कोणतं टाकायचं ह्याच्यामध्ये. हे टाकल्याशिवाय सबमिट होत नाही. कमीत कमी वीज कनेक्शन आहे, सिलिंग फॅन आहे. सिलिंग
सिलिंग फॅन टाका, पंखा
सिलिंग फॅनच्या एक कोणतं ते त्यात ॲड करावं लागतं तर पुढं जाते, नाही तर मग ते सबमिट होत नाही.
ॲड करावं लागतं ना. बरं बरं, चालतं आहे ना.
म्हणजे मिनिमम आहे ते त्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता समजा.
चालतं आहे.
पशुधन मालकी, <clears throat> गुरेढोरे आहेत का?
नाही.
आहे का नाही?
नाही नाही, गुरेढोरे नाही तर स्वतःचे.
सामाजिक माहिती. आता औक्षण करू शकतात का विधवा स्त्रिया?
ऑप्शन म्हणजे?
ओवाळणे.
नाही.
तुमच्या समाजात विधुर पुरुषांचे पुनर्विवाह होतात का?
होतात ना.
समाजात विधवांचे सहसा पुनर्विवाह होतात का?
विधवांचे नाही होत.
विधवा स्त्रियांना धामा धार्मिक कार्यात पूजापाठ करू दिले जातात का?
नाही.
समाजात विधवा स्त्रियांना हळदी कुंकूसारख्या कार्यक्रमात आमंत्रित करतात का?
नाही.
विधवांना धार्मिक कार्य शुभकार्य बोलावले जाते का?
नाही.
विवाहित स्त्रियांनी डोक्याचा पदर घेतला पाहिजे असे बंधन आहे का?
हो.
घरातील निर्णय प्रामुख्याने कोण घेतात? पुरुष, स्त्रिया दोघे?
पुरुष.
सार्वजनिक स कार्यक्रमात पुरुषांच्या बरोबर स्त्रियांना सहभागी होऊ होऊ शकतात का?
म्हणजे सामाजिक सार्वजनिक सार्वजनिक पुरुषांच्या बरोबरीने नाही.
महिलांना पडदा बुरखा पद्धत आहे का?
नाही.
संपत्तीत स्त्रियांना पुरुषाच्या बरोबर वाटा आहे का?
संपत्तीत हो.
स्त्रियांना पुरुषाबरोबर समान हक्क आहे का?
नाही.
समाजात मुलींचे लग्नाचे साधारण वय
अठरा वर्ष.
सोळा ते अठरा. मुलांचे लग्नाचे वय?
एकवीस.
उशिरा लग्न होत असल्यास कारण? बेरोजगारी.
बेरोजगारी.
तुमच्या समाजात कोणत्या मुलासोबत मुलीचा विवाह करायचा याचा निर्णय कोण घेते? मुलाचे वडील, आई वडील, दोघंही, बरोबर?
आई वडील. हो.
आंतरजातीय विवाह झाला आहे का तुमच्या कुटुंबात कुणाचा?
नाही.
आंतरधर्मीय विवाह झाला आहे का?
नाही.
पहिले अपत्य मुलगाच झाला पाहिजे अशी मानसिकता आहे का?
हो.
जागरण गोंधळ बकऱ्याच्या बळी देण्याची पद्धत आहे का?
हो आहे.
आजारी सदस्याला आराम न पडल्यास अंगारा लावले, गंडा बांधणे इत्यादी प्रकार करतात का?
नाही.
गेल्या दहा वर्षात तुमच्या कुटुंबात कोणी आत्महत्या केली का?
हो.
हो असल्यास कोणत्या सदस्याने केली? त्यामध्ये तुमच्या कुटुंबातील गावातली काही दुसऱ्याची माहिती सांगा ना. सदस्यांना इतर समाजाच्या बरोबरीने शिक्षणाच्या समान संधी उपलब्ध आहेत का?
शिक्षण समान संधी नाही तो उपलब्ध.
तुमच्यामध्ये कुटुंबातील सदस्यांना इतर समाजाच्या बरोबरीने आर्थिक विकासाच्या समान संधी आहेत का?
नाही.
तुमची जात पोटजात दुय्यम कनिष्ठ समजली जाते का?
कनिष्ठ समजली जाते का? म्हणजे हा प्रश्न समजून सांगा, काय म्हणायचं यांना,
तुमची जात इतर जातीपेक्षा कनिष्ठ समजली जाते का समाजामध्ये?
कशावरून समजायचं हे?
समज कसा आहे बाहेर तुमचा?
कनिष्ठ आहे.
कनिष्ठ आहे का वरिष्ठ समजतात तुम्ही बाकीच्या इतर? हां, कनिष्ठ आहे तर कोणत्या जातीपेक्षा कनिष्ठ समजली जाते?
ब्राह्मण.
आरोग्याचे प्रश्न.
हं.
आजारी पडल्यास वैद्यकीय सेवा उपचार कुठे जातात? घरगुती, आशा वर्कर, आरोग्य सेविका.
घरगुती उपाय.
शासकीय दवाखान्यात उपचार घेत नसल्यास कारण?
सेवा बरोबर मिळत नाही.
माता आरोग्य, बाळंतपणाचे स्थान कुठून? अलीकड अलीकडील बाळंतपण कुठे झाले?
घरीच.
तुमच्या कुटुंबातील सदस्य कुत्रा चावल्यास, माकड चावल्यास उपचार कुणाकडे घेऊन जातात?
डॉक्टरकडं. तांत्रिक नाही हो.
जे योग्य ते सांगितलं.
हं.
साप चावल्यास कुणाकडे घेऊन जातात?
साप चावल्यावर इतर उपाय. हं.
काय करतात इतर?
परत नाव कसं काय आलं?
मग ते मी सांगितलं ना.
थोडीच माहिती आहे ना.
शेवटच्या टप्प्यातली माहिती आता. स्व कुटुंब प्रमुख स्वतः.
हं.
वय सांगा.
अठ्ठावीस.
वैवाहिक स्थिती.
मॅरिड.
व्यवसायाचा प्रकार.
शेती. मजुरी असेल.
मजुरी. बरं. रोजगार स्थिती.
बेरोजगार.
शारीरिक अपंग.
नाही.
दीर्घ आजारपण आहे का?
नाही.
शिक्षण किती? कोणत्या हे शिक्षण?
मराठी शाळेत.
शाळेचा प्रकार.
जिल्हा परिषद.
शिक्षण पूर्ण झाले का मध्ये सोडलेले?
मध्येच सोडलं
दहावीपर्यंत झालं नाही.
आहे. खूप दूर आहे.
हां, खूप दोष.
आर्थिक परिस्थितीचे प्रॉब्लेम आहे शिक्षणासाठी.
हां, आर्थिक परिस्थिती पर कोणत्या प्रकार शिस्त शिष्यवृत्ती मिळत होती का?
हं. नाही भेटत. अशा प्रकारे
झालं. फक्त काय करायचं आहे त्याच्यामध्ये आता?
हं. एकशे ऐंशी प्रश्न होते, ते भरून झाले आहेत. आता सही करायचे.
एकशे ब्याऐंशी प्रश्न झाले. एवढे लय मोठे, त्याच्यापेक्षा जास्त होते ते.
एकशे ब्याऐंशी त्याच्यापेक्षा जास्त होते. शिंदे साहेब, तुमची माहिती सांगा बरं, कुठून आलात, कधीपासून सर्वे चालू आहे?
सांग. हा, एक मिनिट. सबमिट झाला.
सबमिट झाला ना? बस असं.
सही सही.
आता तुमच्याविषयी माहिती सांगा, कधीपासून सर्वे चालू आहे?
हा सर्वे तेवीस तारखेपासून सुरू आहे आणि माझ्याकडं वार्ड अठरामधील काही भाग आलेला आहे.
हं. अच्छा, पूर्ण नाव काय तुमचं?
रणजित विठ्ठलराव शिंदे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडी शहाजहानपूर येथे पदवीधर म्हणून कार्यरत आहे.
रणजित विठ्ठलराव पदवीधर म्हणून कार्यरत आहात. तर आज आपल्याकडे आले होते शिंदे साहेब. मित्रांनो, अशा प्रकारे मराठा आरक्षणासाठी तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, योग्य माहिती द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला आरक्षण मिळेल आणि जे तुमची सामाजिक गरज आहे, जी गोष्ट शासनापर्यंत पोहोचायला पाहिजे ती पोहोचेल आणि त्यासाठी तुम्हाला पुढाकार घेतला पाहिजे. Thank you very much Shinde साहेब, धन्यवाद तुम्ही अचूक माहिती भरल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
अशा प्रकारे शेवटी सिग्नेचर करायची आहे आणि फॉर्म ओके करायचा आहे.